तर Veera आज फर्स्ट टाइम उठून बसली होती, पण ना कॅमेरा घेऊस तर फोन आणस चालू करस ती पटकन खाली पडली, म्हणजे डायरेक्ट उठून बसली होती आज ती.
अरे फेकती कशाला? फेकतो नसतो बाप्पा, फुटून जाईन आपला मोबाईल.
विला कशी उठलं होतं ग, दाखव ना. फर्स्ट टाइम आज, आजचा दिवस ना फर्स्ट टाइम तुझा उठून बसण्याचा होता. हाय ना Veera, आता असे प्रयत्न करीन आणि बसन ती.
मम्मीनं बघितलंच नाही, पप्पानीच बघितलं.
मी बघितला होता ना बसलेलं, बघितलं पण कशी उठली ते नव्हतं पाहिलं.
हा. हे बघ, हे बघ, बघ, आता व्हायला लागलं परत.
डायरेक्ट उठून बसायला शिकले.
वीरू, तो ना Veera आहे. तुला कोणी तुला कोणी सांगितलं बाबू?
मग Veera मग लक्ष मस्त आम्हाला आता.
ए, तुला Veera म्हणलो कसं काय कळतं रे? तुला कोणी सांगितलं तुझं नाव Veera आहे? कोणी सांगितलं तुझं नाव Veera आहे?
मम्माने मम्माने सांगितलं, मम्मानेच नाव ठेवलं Veera. आहे ना बाबडा, परत बस ना ग Veera, तिकडे जाय ना गपकन.
लागला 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 लागला.
अय्यो आय, आणि एकदा कच्ची लालायला लागली होती, फोन लागला तर.
नको नको शी.
छी छी असत तू छी का तोंडात घालती? हा हुशार बाल आहे ना माझं, माझे बाल हुशार आहे बाबा, असं काही तोंडात ना घालत.
वीरू, तू Veera आहे? तुला कोणी सांगितलं?
कळत तिला आता Veera म्हणू लागले तर ती बघ ती.
Veera म्हणलो काय काय बघती Veera. चा Veera,
<laughs> आ
तू Veera आहे? अगं बाई, अगं बाई, अगं बाई. अ, अ.
पप्पाला फोन मारला ना तू बबडा, पप्पाला लागला फोन. ए <laughs> रडू नका म्हणते पा, किती हुशार आहे म्हणजे बबड, शकला कालचा.
अरे बाबा, बच्चा पोरं, बच्चा भारी भो. बच्चा जेवढं क्यूट क्यूट आहे, पप्पाला म्हणतो लढू नका.
इकडं होती फोन, इथून फेकला आणि इथून फेकला तिकडं.
मला लागला होता ना
पप्पाने रडायचं नाटक केलं, इथून तिकडं तिकडं गेली आणि ना तोंडावरचा हात काढला.
इथं, लागला इथं, लागला मला इथं. हा, तू कशाला मारलं मला? इथं लागलं, इथं इथं. मग किती लागलं मला इथं, इथं लागलं डोळ्याला, डोळ्याला लागलं इथं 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 बॉ झाला बॉ.
ललू नका म्हणती, रडू नका.
हो हो,
पप्पा रडत होते.
इथं बॉ झाला, बॉ झाला इथं, इथं झालं डोळ्याला,
तू फोन मारला होता ना पप्पांना, कुठं लागला होता ग, कुठं लागला होता ग? दाखवा म्हणते. हा तिथं बाऊ झालता, पप्पाला बाऊ झालता तिथं.
इथं झाला बा इथं भाऊ.
पप्पा परत रडायला लागले बाबडा. तू पप्पाला हा फोन मारला ना, पप्पांना लागला होता.
काय खर खरंच लागला? नको लढू.
नका ना लढू, नको ना लढू पण.
बर बर बर, मग नाही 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 लढत. हा, दल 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 दल, नाही लढत. दल मग सोनं बाबा. मग पली किती हुशार माय कोणी बाबा, पप्पाची लाडकी पली आहे. काय रे? नाही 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 नाही,
काय ग?
तिला सुद्धा रडायला आली, पप्पा रडत होता.
झोप आली, झोप. आवाज कळतो ना
नाही रे बाबड्या, तू झोपायचं नावच नको, मला माहित तुला कधी झोप लागत.
मग जा.
तिला खेळू दे थोडे वेळ तरी.
झोप आली तरी पप्पा झोपी नाही लावते आहे ना.
नाही बघ खेळायचं आम्हाला बरोबर. तशी नाही करू ते, शी येतं तोंडाला.
काय नाही होत त्याला, करून द्यायचं असतं मुलांना ऍक्टिव्हिटीज अशा.
नको ना, नको ना बाबू, नको ना, नको ना.
काय काय म्हणते, असं असं केलं ना आजारी पडतं बाळ, दुखणं मागतं फुरक्या वाजवल्या.
मग तिला मग ती लाळ अख्खी गळून जाते ना.
हा असं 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 रिझन असू शकतो.
असं काहीतरी रिझन असेल तिचं. शरीरातलं पाणी कमी पडतं त्याने, मग तिला जी मेन राहतं तीच गळ.
पण ऍक्टिव्हिटीज नाही करून दिल्या पाहिजे मुलांना असं मला वाटतंय.
मोबाईल नाही घालायचा, अजिबात नाही घालायचा मोबाईल तोंडात. नाव नाव नाव.
मागं पडन बरं का ती, लक्ष राहू द्या.
हे काय मम्मा मम्मा हे मम्मा मन मम दे रे.
मम्मा मम्मा चल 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 बाबू चला. अगं बाय अगं बाय,
<laughs> बा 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 पा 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 पा.
मम्मा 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 म्हणते तुम्हाला.
चला चल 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 चल.
हिरोईन, ओ हिरोईन, मम्माची हिरोईन.
नको तुझ्याशी नाही
झोप आली, मी सांगते तिला.
सांगा बरं काय कारण.
तर सपवी ना आता एकदा दुपारचा फोडणीचा भात करते.
नंतर सांग. सगळ्यांना खाऊ वाटलंय म्हणून मस्त पावसाचं वातावरण पण झालंय ना, मग फोडणीचा भात खायला मज्जा येते.
हम्म. फोडणीचा भात
आणि आमची वीला कशी बघते खायची आहे.
म्हणजे सकाळी भात बनवला होता, बटाटा बाजरीच्या भाकरी आणि याच्या शेंगा, अं, काय ग वालाच्या शेंगा ते बनवलेलं होतं.
हा वालाच्या शेंगा बनवल्या होत्या,
मग तो भात आहे ना, मग सपना म्हणे आता.
उरलेला भात मग
हम्म.
पोहे खाण्याऐवजी भात खातोय आम्ही.
<laughs> लोक सकाळचे पोहे खाते का दुपारचे नाही?
पण आपण तसं नाही, आपण कधी बी खाऊ वाटलं तर पोहे खातो ना संध्याकाळचं पावसाच्या वातावरणात म्हणते मी खाते बाई पावसाच्या वातावरण झालं पोहे
हा पोहे खातो कधी आम्हाला पोहे खायला खाऊ मी पण खाते. मग कधी काही आवडतं आम्हाला खायला.
म्हणती लोक.
आमचं असं काय ठरलेलं नाही का सकाळचेच पोहे. आम्ही मग मी एका व्हिडिओत नाही का रात्री बनवले ना, मला एक कमेंट आली म्हणजे तुम्ही कधी पण पोहे खाता का, म्हटलं आम्ही खातो.
आम्ही कधी काही खातो, आम्हाला जेव्हा जे खाऊ वाटत तेव्हा ते.
त्या हा चहा तर आम्हाला कधी पण पिऊशी वाटतो.
चहा तर मला काल रात्री किती वाजता पिऊ वाटलं का अकरा वाजता.
मला पण पहिले असंच व्हायचं, आता नाही होत.
अगं थायरॉइड जास्त झालं का मग असं होतं बरं का.
हो का?
हा चहा पिऊ वाटतो जास्त दूध.
खाऊ वाटत म्हणून. जास्त खाऊ खाऊ सुट्टी पण खायला जात नाही.
हम्म. सकाळी मी एक ल- लग्नाचा एक बायोडाटा पाठवला आणि स- सपनाची बर्थडे तेवढाच होता. म्हणजे ते तिचं आत्ताशी लग्न आणि म्हणलं सपनाला दोन दोन पोरं.
बापरे. माझ्या काही काही क्लास मधल्या मुलींचे लग्न नाही झाले अजून.
हा, आमच्या सगळ्यांचे लग्न आहे ना असे म्हणजे जरा अ, उशिरा नाही, एकदम मापात केलेले.
शिकूच राहिले अजून. वयात झाले, वयात. वयात झालेले.
हम्म. सगळ्यांच्या टायमिंग वर लग्न झाले, उशिरा नाही लय लवकर पण नाही, एकदम मापात.
बरे बाई, लव उशिरा नको लय लवकर नको, आपलं मापात बरे.
त्यात सपनाचे सपनाला थोडे लवकर पोर झाले असं म्हणता येईल.
हा, दुसरा मुलगा जास्त लवकर झाला.
दोन्ही पण एक बरोबर झालं. दुसरं हा.
म्हणजे आम्हीच ठेवला, कारण आम्हाला ते पीजी करायची होती ना, पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणून.
हा.
त्याच्यामुळे मग तीन वर्ष त्याच्यात तो मोठा होऊन जातो, मग दोघं शाळेत लागून जात्या.
हा. आणि आमच्या बरोबरचे नाही का काहींचे लग्न झालेले, त्यांना सुद्धा आता फर्स्ट बेबी माझ्या बरोबरच झाला. त्यांच्या लग्नाला काय असे एक दोन वर्ष झालेले, असं दोन एक वर्ष तीन वर्ष तसं.
हा हा. तसं आमच्या पप्पानी आमचे सगळ्यांचे लग्न असं मापात करून दिलेले.
हा, त्याच्यामुळे मग असं सपना तर तसे सगळे म्हणते ना बारीक दिसते, तर तिचं आहेच कमीच एज आहे, त्याच्यामुळे ती बारीकच दिसत.
हा
सपना आणि प्रियांका सपनापेक्षा एक दोन वर्षाने मोठी आहे ना.
हा, आणि दोघींच्या लग्नात सात महिन्याचा गॅप आहे.
हम्म?
सहा महिन्याचा गॅप आहे लग्नात.
लग्नात ना हा. म्हणजे दोघींच्या
पण तिने नाही दुसरा बेबी प्लॅन केला, कारण तिच्याकडे माणसं नाही बाळ सांभाळायला, तसं माझ्याकडे आहे.
<laughs> हा. आणि ती म्हटली लगेच म्हणजे शिव आता शाळेत जायला लागलं आणि सांभाळायला पाहिजे ना एक जण असं होतं.
हा, कारण हे बघ, शाळेत जायला लागलं मुलांचं किती राहतं बाई सुरुवातीला.
हा.
नर्सरीला जायला लागलं लय राहतं बाई त्यांचं.
मी सपना का होते सांभाळायला सासू सासरे, मग त्यांच्या घरच्याच म्हटले असं म्हणजे ठेवून टाका, त्याच्यामुळे तिने मग हे केलं, दुसरं लग्न करून दिलं.
हा, ठेवून टाका. आणि असा काही प्लॅन नव्हता का बा देवांशला तिकडे ठेवायचा, पण आमची ड्युटीच अशी लागली जळगावला, त्याच्यामुळं तिकडे ठेवलेलं आहे.
हा, त्याच्यामुळे ते देवांशला तिथं. हा, आणि तसं पण नाही सग आता यांचा मागे प्लॅन असा ठरला होता का सासू सासरे पण तिथं राहतील आणि देवांश आणि देवांश पण तिथं राहील, शा तिकडं शाळेत जाईल.
आणि हा, म्हणून मोठं घर घेतलं होतं आता आम्ही.
पण मग सपना जे सासरे बाबा आहे ना ते सासरे म्हणजे, तर ते म्हणले करमलं पण नाही, ते म्हणले आमचं सगळं सोडून म्हणजे डायरेक्ट नाही येता येत ना कोणाला.
हा, त्यांना नाही करमत तिथं. आणि देवांशी पण शाळेचं म्हणे जळगाव आणि त्या दोन्ही शहरामध्ये जरा फरकच पडतो ना.
हम्म. फरक ते म्हणले शाळेत पण इकडे फरक पडेल आणि तिथं कसं जवळ जवळ आणि सगळं सोडून नाहीच येत आहेत कोणाला, जे प्रॉपर जिथं राहतं ना तिथलं सगळं सोडून कधीच येता येत नाही लवकर, कारण की सगळेच काम.
हा, मग त्याच्यामुळे ते म्हणले सगळे डॉक्युमेंट, घर नवीन आपलं तिकडं.
नाही, त्यांचा पूर्ण निर्णय झाला होता शाळेत ऍडमिशन घ्यायचं, तर मग ते पुन्हा इकडे आले.
हा, पण
म्हणजे सपना देवांश सपना ते जवळ राहावं असं त्यासाठी.
पण ते असं झालं, त्याच्यामुळे मग तिकडं गेला तो.
हम्म.
नाही तर असा काही प्लॅन नव्हता औरंगाबादला टाकायचा.
प्लॅन नव्हता का देवांश इकडं आणि मग
आणि मुळात म्हणजे तो त्यांच्याशिवाय राहतच नाही पुढं.
आणि त्याला त्याला असं हा.
त्याला येऊन जाऊन नाही तर पप्पा नाही तर बाबा.
आणि आता इथं आला तर सगळे माझे थांब थांब, तो थांबला का त्यांच्यासोबत निघून गेला.
तरी थांबला नाही, अजिबात थांबला नाही. थांबायचं म्हणला मला आधी म्हणे मम्मा मला थांबायचंय, आणि गाडी निघाली म्हणतो मला नाही थांबायचं, मला जायचंय.
हम्म. हम्म. हा, लगेच जातो त्यांच्यासोबत, नाही थांबत.
म्हणजे फक्त मन भराया पुरतं बोलतो तो.
हम्म.
मम्मीला राग येईन का काय.
राग येईल.
मी म्हणले ना थांब, म्हणतो
मला पण वाटलं, म्हणलं लहान लेकरू आहे, मम्मीला सोडून कस काय जाईन, थांबन नाही थांबला, निघून गेला त्यांच्यासोबत.
नाही थांबत तो बाई.
नाही नाही नाही.
मस्त पैकी बसून घेतलं, म्हणतो बाय बाय.
हा,
म्हणलं जा मग काय आता.
लय चाप्टर द्यावाय. झाला आमच्या फोडणीचा भात तयार. काय भारी दिसतोय.
हा. बोलता बोलता भात झाला आमचा.
आमच्या वीराला चिडचिड करू राहिली आज आजी नाही तर.
एवढं कुकर देतील ना.
हा पकडते तसं. काय झालं बाबडो? काय का भूक लागली तुला? तर वीरासाठी मी डाळ भात बनवते आणि अशी डाळ आणि ना मूग डाळ आणि तांदूळ आहे ना मिक्स करून घेतले आणि याच्यामध्ये कुकर तापून घ्यायचं मस्त आणि त्याच्यात थोडंसं एकदम नॉर्मल गावठी तूप टाकायचं आणि ना हे शिजवून घ्यायचं मीठ आणि तूप हळद टाकून. तर थोडंसंच तूप टाकायचं कारण की लहान मुलांना जास्त तूप पण नाही चालत अजून. त्याच्यानंतर ना हे टाकणार तांदूळ आणि मूग डाळ.
अर्धा तास एक पाऊण तास तर त्याच्यातच जातो.
तर एकदम थोडंसं ना परतून परतून घ्यायचं त्याला. परतून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं.
हळद शेवट टाकतो काही ना.
हम्म, हळद आणि मीठ. तर पातळ करायचे ना म्हणून थोडंसं पाणी जास्त टाकायचं त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आता आहे ना थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद नॉर्मल टाकून आहे ना शिजवून घ्यायचं, चांगलं शिजवायचं. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. आणि मिक्सरचं भांडंसुद्धा मी वीरासाठी स्पेशल म्हणजे सेपरेट नवीन आणलेलं आहे, कारण की मग आपल्या आधीचे डेली यूजचे मिक्सर असतात आणि आपण त्यामध्ये चिकट वगैरे वापरतो, आपण भांडी तर घासतोच पण तरी पण ते नाही बरोबर वाटत. तर मग मी वीरासाठी ना सेपरेट आणलेलं आहे. आणि त्याच्यातच मग हे पुन्हा शिजलं ना तर शिजलेलं पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. म्हणजे याच्यामध्ये काही एकदम बारीक कणी असतात तांदळाच्या वगैरे, म्हणजे शिज शिजलेलंच असतं ते, पण तरी अजून सहा सात महिन्यांच्या मुलांना इतकं नाही चालत, म्हणजे त्यांना पचायला वगैरे मग थोडं जड जातं आणि मग त्यांचं पोट वगैरे दुखतं. तर ह्याच मी शिजवून घेतलेलं आहे, पूर्ण शिजवून घेतलं त्याच्यानंतर आणि मिक्सरमध्ये बारीक करून वीराला खाऊ घातला. तर आवडतं, मस्त पण लागतं.
तुम्ही कोण एवढ्या अंधारात?
लाईट आली ना?
लाईट येईल.
लाईट लावा.
Veera झाल्यापासून ना दहा किलो कमी झाले, दहा किलो कमी झाले माझं.
Veera झाल्यापासून ना.
हा
आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही घरी
हा.
मला तर आजच दिसली.
काय केलं ते?
पाय पप्पा, पाय पप्पा तुला कसं करते तर करते, पाय पप्पा कसं बोलतो तुला तर लय जीव पप्पा.
काय हे कोणाला पप्पाला आहे का?
पप्पाच असंच आहे, जे करते त्यालाच म्हणतो, असं गती पप्पाची.
हा, जे करतं त्याला नाव ठेवत आहे ना.
गेलो असतो उद्या बरं का. त्याच्या आईला पण नको, उद्या नको. पाऊस सांगितले आता मुसळधार कोपरगाव.
कुठं जायचं आता?
आमच्या पप्पाला नुसते हिंडायची शौक आणि
कोपरगाव दाढी
कुठं?
आज पावसाच हिंडून आला आणि
दाड
दाढीला?
मम्मी
हा, नाही,
नको, जाऊ दे. उद्या पाऊस आहे,
पातील्यावर ठेव,
पाऊस उघडल्यावर.
तीन तीन दिवस आहे, जाऊ दे नको.
ठेवायचंय. तर मी ना हे नूडल्स शिजवून घेतले, त्याच्यात थोडंसं तेल पण टाकलं होतं, म्हणजे चांगले जरा शिजते ते, मोकळे शिजत आणि चिकट नाही होत असं जास्त.
मोकळे होते.
तर आधी जेवढ्यात बघितलं असेल तुम्ही का मम्मी पप्पा ते ना सुरेखा त्यांच्या घरी संगमनेरला गेले होते आणि त्यांना काही सामान पण आणायचं होतं संगमनेरवरून. तर ते मग मम्मी पप्पा गेले होते आणि मग भार्गव पण मागं लागला होता आजीच्या, तर मग मम्मी त्याला पण घेऊन गेली होती. तर मग रस्त्यात मध्येच त्यांना पाऊस पण लागला होता आणि पप्पाची तरी पण उद्या कोपरगावला पण जायची तयारी होती, तर त्याच्यामुळे आम्ही पप्पांना ना इथं हसत होतो.
पाय आता यांचा एन्जॉय
नाही तर अजून जायचो आता.
एन्जॉय.
व्हिडिओमध्ये सांगत तुमचा एन्जॉय.
पप्पा एन्जॉय करायला गेले ते पावसा पाण्याचं. बारगो गेल्या बारगो गेल्यामुळे पप्पाचा एन्जॉय खटला.
उलट बारगाव बारगावमुळे बरं झालं.
म्हणजे काय झालं, मम्मी ना तिघं गाडीवर गेले आणि मग पाऊस सुरू झाला, मग मम्मी ना रिक्षात गेली, भार्गव आणि मम्मी रिक्षात गेली पावसामुळं आणि पप्पा गेले गाडीवर.
हम्म.
पप्पाची गाडी सटकली पावसामध्ये, म्हणून पप्पा म्हणते खरंच सटकली.
पप्पाच पायाला लागलं, माहिती लागलंय पायाला पप्पाच्या.
माहिती का तुला? मला तुला नाही माहिती.
आणि वरून मध्ये एन्जॉय झाला.
चांगला एन्जॉय नाही झाला.
दोन अडीचशे रुपये, दोन तीनशे रुपये चांगलं झालं.
पावसा पाण्याचा हिंडाव कायला पण काय गरज आहे पावसा पाण्यात जायची?
अहो किती पप्पाला उद्या तयारी होती जायची कोपरगावला.
कोपरगावला.
बाई काय प्रकार.
काय म्हणावं,
मला त्या पावसात काहीच नाही वाटत बरं का ना.
हा,
फिरायचं होतं.
पण नकोच उद्या मुसळधार सांगितलं कोपरगाव शिर्डी.
हम्म.
टोमॅटो सॉस नाही का आपल्याला?
सगळेच असे
नाही संपल्या जमाय.
तो पण चालवतो ना.
हे
काय ते? हा? नाही काही खातो ते केस खाल्ला पाहिजे ना.
काहीतरी खाल्ला काढ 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 काढ
केस काढ काढ काढ
काढा ना मग.
काढला का पाहिजे ना केस.
काढलाय.
काही खातो पाहिजे का नाही? हा?
कसे झाले, आवडले का नाही?
एकच नंबर.
आता
सूप खायचं असेल खाय ना.
ए भार्गव, आज फिरून आला तू?
किती आनंद झालाय पाय, किती खुश आहे.
कुठे जाऊन आला? कुठे जाऊन आला? कुठे जाऊन आला तू?
असं लागत हिंड फिरायले.
कुठे जाऊन आला? हा,
आबाची कपडे घेऊ.
कुठे जाऊन आला तू? कुठे जाऊन आला?
आपल्याला जाताना काही येताना एक लागल्या का?